नमस्कार. आता मात्र नैना सगळं आरोप हा कलावर टाकते आणि कलाला दोषी ठरवते. कलाला राग येतो. कला सनसनीत नैनाच्या कानाखाली मारते आणि म्हणते, अगं लाज वाटते का तुला? या एवढ्या घाणेरड्या कृत्यामध्ये तू मला ओढतेस. मी तुला असं कधीच करायला सांगितलं नव्हतं. त्यावर नैना म्हणते, वा कला वा, अगं का खरं खरं तू सांगत नाहीयेस की तूच करायला सांगितलं होतंस हे सगळं मला? तुझ्याच सांगण्यावरून मी हे नाटक केलं. अगं इथल्या ऐशो आरामाची तुला सवय लागली आहे, आता ते सगळं इथून गेल्यावर तुला मिळणार नाही म्हणून तू खोटं बोलतेस ना? तेव्हा सरोज म्हणते, आबा ह्या दोन्ही मुलींना या बोटावरचं त्या बोटावर करण्यात एक्सपर्ट आहेत. अद्वैत आत्ताच्या आत्ता या दोघींना घराबाहेर काढ. तेव्हा अद्वैत म्हणतो, फक्त या दोघींमधून नैना घराबाहेर जाईल, कला नाही. कारण खरे असं वागेल असं मला वाटत नाही, खरे असं करूच शकत नाही. तेव्हा नैना म्हणते, वा रे वा, तुझी बायको म्हणून तू लगेच तिची बाजू घेतोस. तेव्हा अद्वैत म्हणतो, नाही, पण नेहमीच तिची बाजू सत्याची असते. तू मला फसवलंस, आता माझ्या भावाला राहुलला फसवलंस. तू एक नंबरची फसवी खोटारडी मुलगी आहेस, त्यामुळे माझा तुझ्यावर अजिबात विश्वास नाही, तू असं करूच शकतेस. तेव्हा नैना म्हणते, कला इथून जाणार नाही तर मी सुद्धा या घरातून कुठेही जाणार नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो की नाही, तुला या घरातून जावंच लागेल, कारण तू सगळ्यांना फसवलं आहेस, तू गुन्हेगार आहेस, तुला इथे जावंच लागेल. अशा गुन्हेगारांना माझ्या घरात थारा नाही. त्यानंतर कला म्हणते, मी जर दोषी असेल ना तर मी स्वतःहून या घरातून बाहेर जाईल. 2 दिवसात मी दोषी नाहीये याचा पुरावा तुम्हाला देईन. तेव्हा अद्वैत म्हणतो, ठीक आहे, आणि जर खरे तू दोषी असशील ना तर तुला सुद्धा मी या घरातून धक्के मारून घराबाहेर काढेन. तेव्हा कला म्हणते, ठीक आहे. त्यावर नैना म्हणते, कला इथे राहणार तर मी सुद्धा इथे राहणार, आणि ती निर्दोष असल्याचा पुरावा शोधणार आणि मी कला दोषी असल्याचा पुरावा शोधणार. तेव्हा अद्वैत म्हणतो, तू काय शोधायच्या भानगडीतच पडू नकोस, तूच दोषी आहेस, इथून निघ, आत्ताच्या आत्ता तू माझ्या घरातून चालती हो. तेव्हा लगेच संगीता आबांपुढे येते आणि हात जोडते आणि म्हणते, चुकलं आमचं, हिच्या वतीने मी तुमची माफी मागते, मी आता माझ्यासोबत नैनाला घेऊन जात आहे. तेव्हा संगीता नैनाचा हात पकडते आणि घेऊन जात असते, तिला फरफटत शेवटी घेऊन जाते. त्यानंतर सर्वजण आपापल्या रूममध्ये जातात. बेडरूममध्ये आल्यावर कला ही अद्वैतला म्हणते, चांदेकर खरंच खोटं बोलत नाहीये, मी असं नैनाताईला काहीच करायला सांगितलं नाही, ती खोटा आरोप करते माझ्यावर.
मी खोटं.
मी सगळ्यांना सांगत होती पण कोणी माझ्यावर विश्वास ठेवायला तयार नव्हतं, पण माझ्या बाजूने तेव्हा बोलणं हे खूप महत्त्वाचं होतं आणि ते महत्त्वाचं काम तू केलं आहेस, तू माझ्या बाजूने बोललास, खरंच thank you. तेव्हा चांदेकर काहीच न बोलता तिथून निघून जातो. तेव्हा कला म्हणते, चांदेकर तुझा व हा माझ्यावरचा विश्वास आहे ना, हा मी कधीच कमी होऊ देणार नाही आणि मी निर्दोष असल्याचे पुरावे सगळ्यांना या 2 दिवसात दाखवेनच आणि नैनाताईला चांगलाच धडा शिकवेन. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.